नमस्कार, मी प्राध्यापक माधव सरकुंडे. आपण आज थोडं निग्रो साहित्यावर चर्चा करूया. आपण नेहमी असं बघतोय की महाराष्ट्रातल्या किंवा मराठी दलित साहित्याची चर्चा निग्रो साहित्यापर्यंत जाते आणि निग्रो साहित्याची चर्चा महाराष्ट्रापर्यंत किंवा भारतापर्यंत येते. निग्रो साहित्य आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कोणी परिचय करून दिला जनार्दन वाघमारेंनी निग्रो साहित्यावर एक पुस्तक लिहिलं आणि त्यातून आपलं ती चर्चा किंवा निग्रो साहित्य अशा प्रकारचं असतं की त्या ठिकाणी अशी चळवळ झालेली आहे, हे महाराष्ट्राला किंवा मराठी माणसाला, भारतीय लोक, डाव्या चळवळीतल्या लोकांना लक्षात आलं आहे किंवा त्याने ते बघितलं आहे की अशा प्रकारची चळवळ तिथे देखील तिथे अन्याय झाले आहे. पण सगळ्या जगाला माहीत आहे की निग्रोंचा व्यापार व्हायचा. आपण या चर्चेची सुरुवात करत असताना आपण पाहतोय की निग्रो जे काही ज्याला निग्रो म्हणणं ते देखील तिथे गुन्हा होता किंवा ते निषिद्ध होतं. अमेरिकेमध्ये निग्रो आज तर म्हणत नाही, त्या काळी म्हणायचे, पण आज म्हणत नाही. तिथे त्यांना ब्लॅक म्हणतात किंवा कलर्ड म्हणतात, black litrechet म्हणतात त्यांना किंवा कलर लिटरेचर म्हणतात किंवा आफ्रिकन अमेरिकन लिटरेचर असं अशा प्रकारचा त्यांचा शब्दप्रयोग ते करतात. तर त्या ठिकाणी जी काही मोठी भूमिका बजावली आहे ते ॲमेस्टँड नावाचं एक जहाज निग्रोंना भरून घेऊन जात होतं आणि त्या निग्रोंच्या जहाजावर त्या जहाजात निग्रोंचा जो काही एक मोठा चांगला बलदंड माणूस होता, त्याने जहाजावरच एक मोठं आंदोलन केलं आणि त्या जहाजाचे कॅप्टन होते जे आणि मालक होता यांची हत्या करून टाकली. आणि एक सेकंड नंबरचा कॅप्टन जो होता त्याने मग त्याला सांगितलं की चल घे मागे आज जहाज आफ्रिकेला. पण त्याने थोडीशी बदमाशकी केली आणि ते जहाज अमेरिकेला घेऊन गेला तो. हे चाललं होतं जहाज खरं निग्रो विक्रीसाठी चालले होते इकडे युरोपामध्ये, पण ते अमेरिकेत घेऊन गेलं आणि मग त्या लोकांवर ज्यांनी 10-12 लोक मारले होते तर त्या 25 एक लोकांवर खटले भरण्यात आले अमेरिकेत आणि मग त्यांना बराच काळ तिथे तुरुंगात राहावं लागलं आणि त्यांची सुटका झाल्यानंतर त्यांना सांगितलं की आता मग तिथल्या लोकांनी ते सगळे त्यांच्या बाजूने हे घेतलं, बाजू त्यांचे कैवार घेतला आणि त्या निग्रोंना म्हटलं की तुम्ही मुक्त झाले, तुमचा काही गुन्हा नव्हता तुम्हाला, आणि मग तुम्ही जा, तर ते तुमच्या देशात वापस जाऊ. ते म्हणले वापस जात नाही. आणि ते अमेरिकेतच थांबले आणि त्यांनी शाळा काढल्या त्या ठिकाणी. जे काही 10-12 शिल्लक राहिले होते त्या संघर्षामध्ये, त्यांनी शाळा काढल्या आणि तिथून निग्रो साहित्याच्या किंवा निग्रो चळवळीचा आरंभ झाला. कारण करोडो लोक तिकडे नेऊन ते विकत होते आणि इतकी भयानक अवस्था होती. मग त्यातूनच बुकर टी वॉशिंग्टन सारखा एक मोठा निग्रो चळवळीचा किंवा आफ्रिकन अमेरिकन चळवळीचा नेता झाला. त्याच्यानंतर आपण म्हणतो रोझा पार्क्स नावाची एक लेडी, तिचाही अशीच कथा आहे. तर हे सगळं आज साहित्य झालेलं आहे. त्यांनी जे आंदोलन केले आहे, जे काय त्यांची ST बसची एक आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी, की सगळीकडे ST बसनं पूर्ण त्या अमेरिकेत फिरायचं आणि लोकांना जागरूक करायचं. अमेरिकेमध्ये दोन भाग महत्वाचे, म्हणजे आपण अमेरिका साऊथ अमेरिका आणि नॉर्थ अमेरिका असे दोन प्रकारचा भाग त्या ठिकाणी आपण पाहतोय. नॉर्थ अमेरिकेमध्ये बऱ्यापैकी स्वातंत्र्य होतं, पण आपण पाहतोय की साऊथ अमेरिकेमध्ये भयंकर तो काळ्या गोऱ्यांचा भेदभाव त्या ठिकाणी ते लोक नेहमी आपल्या जीवनामध्ये त्याचं पाळायचे इथे की निग्रो किंवा ब्लॅक लोक आहे किंवा हे काळे लोक आहे यांचा निषिद्ध किंवा यांना तुच्छ मानणे. त्या ठिकाणी दोन नळ असायचे, त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी नळ असेल for black and for white, एक काळ्यांसाठी आणि गोऱ्यांसाठी. त्या ठिकाणी आपण पाहतोय की हे सगळं आज त्या साहित्यामध्ये आपला दिसतंय की WS Whitley नावाची एक पहिली कवयित्री, पहिली कविता निग्रोमध्ये व्हिटली नावाची एक कवयित्री, तिला एका मालकाकडे काम करत होते, पण ते चांगली हुशार असल्यामुळे मालकाने तिला शिकवलं आणि तिने कविता लिहिल्या. भरपूर कविता आपण पाहतोय. आपण जर गुगलवर तर सर्च केलं WS Whitley तर त्याच्या कविता तुम्हाला त्या ठिकाणी सापडतील. तर हे त्या ठिकाणी आपण पाहतोय की हे सगळे लोक संघर्ष करत होते, आज त्याचा साहित्य झालेलं आहे. किंवा ब्लॅक पॅन्थरची चळवळ त्यातून निर्माण झाली. न्यूटन ह्युए नावाच्या माणसाने ती सुरुवात केली होती ती ब्लॅक पॅन्थरची चळवळ, आणि या सगळ्या लोकांची हत्या झाली.
पण ते हे मागे सारले काही आले नाही आहे. हॅरियट बीचर स्टो, मी आता सांगितलं, हॅरियट बीचर स्टोने अंकल टॉम्स कॅबिन नावाचं एक पुस्तक लिहिलं, एक कादंबरी लिहिली आणि त्या कादंबरीमध्ये इतकं प्रचंड असं वर्णन केलं निग्रोंच्या लोकांचं की काय कशी अवस्था आहे या ठिकाणी, या लोकांना कसं मारल्या जातं. आपण आता अलीकडच्या काळात म्हणजे अगदी 2020मध्ये आपण जॉर्ज फ्लॉइडला त्या माणसाने कशा प्रकारे त्या गाडीच्या चाकाला दाबून ते हत्या केली आणि जगभर कसे आंदोलन झालं, पण त्याच्या अगोदर किती किती भयानक अवस्था होती त्या ठिकाणी. आपल्या देशामध्ये जशा प्रकारे मनुस्मृतीचा कायदा होता तसा अमेरिकेमध्ये जिम क्रो नावाचा कायदा होता. तो सिव्हिल वॉरच्या नंतर रद्दबातल ठरवला आहे, ते कॅन्सल झाला आहे, तो रिपील झाला तो कायदा. पण त्या कायद्यानुसार शाळेमध्ये तुम्हाला गोऱ्यांच्या शाळेमध्ये येता येत नव्हतं, म्हणजे बसता येत नव्हतं, शाळेमध्ये शिकता येत नव्हतं, ॲडमिशन घेता येत नव्हतं. एकदा असा प्रसंग आला की तो कायदा रद्द झाल्यानंतर गंमत अशी झाली की एका गोऱ्या पोरीनं एका शाळेमध्ये प्रवेश घेतला आणि शाळा सुरू झाल्या, त्याच्यावर ती शाळेत जाण्यासाठी दप्तर घेऊन गेली तर त्या ठिकाणी तिच्यावर पिसाळलेले कुत्रे सोडले. तिला त्या पोरीवर अगदी, पण ती घाबरली नाही, कुत्रे चावले तरी ती शाळेत जाऊन बसली आणि ते म्हणाले की आमचा अधिकार आहे. सिव्हिल वॉरच्या नंतर जे काही निग्रोंना मज्जाव करणारे जे कायदे होते, निग्रोंना शिक्षणापासून वंचित ठेवणारे कायदे होते, न्यायालयापासून वंचित ठेवणारे कायदे होते किंवा मतदानापासून वंचित ठेवणारे कायदे होते, सगळे जरी रद्द झाले असले तरी हे गोरे लोक आजही ते पाळतात किंवा त्या काळी ते पाळत होते. बराक ओबामा जेव्हा राष्ट्रपती झाले, म्हणजे प्रेसिडेंट इलेक्ट ज्याला म्हणतात, निवडलेले प्रेसिडेंट, जेव्हा ते पूर्ण त्या वेगळ्या वेगळ्या स्टेटमध्ये दौरे करू लागले तेव्हा दक्षिणेमध्ये बराक ओबामाला देखील एका सरकारी रेस्ट हाऊसमध्ये त्यांनी जागा दिली नव्हती. ते म्हणले, you are just only elect president, तुम्ही निवडलेले आहे, तुमचं इनॉग्रेशन झालं नाही. इनॉग्रेशन म्हणजे शपथविधी, अमेरिकेत त्या प्रेसिडेंटच्या शपथविधीला इनॉग्रेशन म्हणतात, तुमचं इनॉग्रेशन झालं नाही. तर त्या काळी ते या लोकांना प्रचंड असा मज्जा होता, त्यांना कुठे येण्याचं म्हणजे कुठल्याही गोऱ्या लोकांच्या वास्तूमध्ये, गोऱ्या लोकांच्या शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये जाण्याचा अधिकार नव्हता. एवढंच नव्हतं तर बसमध्ये देखील बसमध्ये 19 सीट्स मागच्या काळ्या लोकांसाठी राखीव असायच्या, 19 सीट, आणि समोरच्या बाकीच्या उर्वरित सगळ्या राखीव गोऱ्यांसाठी असायच्या. एकदा रोजा पार्क ते शिलाईचं काम करायची दुसऱ्याकडे मजूरदार म्हणून, एकदा थकून आली होती ती. ते म्हणले की आणि मागच्या 19 सीट ऑलरेडी काळ्यांनी भरल्या होत्या, काळ्या लोकांनी, गोऱ्या म्हणजे गोऱ्या लोकांच्या रिकाम्या होत्या आणि निग्रोंनी सगळ्या त्या सीट ऑक्युपाईड झाल्या होत्या. तर ते म्हणले की आता काही झालं तर मी उभ्यानं जाणार नाही, तर समोरच्या गोऱ्याच्या सीटवर बसेल. ती गोऱ्याच्या सीटवर बसली आणि समोर एक गोरा त्या ST मध्ये प्रवेश केला. अलाबामा स्टेटमधले आहे ते, मॉन्टगोमोरी नावाचं एक गाव आहे, अलाबामा स्टेटमधली ही घटना आहे. तर त्या गोऱ्याने आणि त्या ड्रायव्हरनी त्या रोजा पार्कला उचलून गाडीच्या खाली फेकून दिलं आणि फेकल्यानंतर तिला लागलं, जखम झाली, मग ती घायाळ झाली त्या ठिकाणी, मग दवाखान्यात वगैरे गेली तिने उपचार करून. त्यावेळेस त्या स्टेटमध्ये मार्टिन ल्युथर किंग हे निग्रोंचे नेते जे म्हणतात, हे नेते त्या ठिकाणी चर्चचं काम करायचे, ते काय सामाजिक नेते वगैरे नव्हते. तर हे रोजा पार्क 2-4 माणसं घेऊन त्या न्याच्याकडे निग्रो आपल्या त्या मार्टिन ल्युथरकडे गेले. ते म्हणाले की आता तुम्हाला निग्रोचा प्रश्न उचलून धरावा लागेल, तुम्हाला काळ्या लोकांचा प्रश्न उचलून धरावा लागेल आणि तुम्हाला सामाजिक क्षेत्रामध्ये यावं लागेल, आता तुम्ही फक्त धार्मिक क्षेत्रात राहू नका. आणि तेव्हापासनं मार्टिन ल्युथर किंग हे सोशल वर्कर झाले, नेते, लीडर झाले ते. आणि त्यांनी नंतर मग yes I have a dream, त्यांचं एक प्रसिद्ध भाषण जे आहे अब्राहम लिंकन मेमोरियलच्या याच्यामध्ये की I have a dream. म्हणून नेल्सन मंडेला देखील म्हणतात की रोजा पार्क हे आमचे, म्हणजे रोजा पार्क कोण आहेत तर हे आमचे लीडर आहेत, त्या लीडर आहेत आमच्या. तर हे निग्रो साहित्य तिथे मोठ्या प्रमाणात निर्माण झालं आहे. बेन ओकरी सारखा माणूस प्रचंड, म्हणजे त्यांच्या कविता पाहतो आपण बेन ओकरी सारखा, किंवा चिनुआ अचेबी नायजेरियामधले, सगळे आफ्रिकन कंट्रीमधले, अमेरिकेमधले, किंवा विल्बर फोर्स इंग्लंडमधला, हे सगळे लोक आता पाहतो आहे की मोठ्या प्रमाणात साहित्याची निर्मिती करत. किंवा अप फ्रॉम स्लेवरी नावाचं आत्मकथन लिहिलं आहे बुकर टी वॉशिंग्टननी. तर एक होता कारभार, आपण विना गवाणकरांचं हे पाहतोय, कारभारांचंच अनेक आता तर मोठ्या प्रमाणात साहित्य, किंवा माया अँजेलोच्या कविता जगप्रसिद्ध नोबेल पारितोषिक मिळालं, किंवा टोनी मॉरिसन बिलव्ड, टोनी मॉरिसन, बिल क्लिंटन अध्यक्ष असताना तर टोनी मॉरिसनला स्पेशल बोलवायचे, ते तिच्या कविता किंवा माया अँजेलोच्या कविता त्या ऐकवायच्या आणि तिथून सेशनची सुरुवात व्हायची. तर निग्रोनी फार मोठं तिथे हे म्हणजे परिवर्तन घडवून आणलेलं आहे. म्हणून आपण पाहतोय की खेळाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात निग्रो लोक आपल्याला दिसतात. सिनेमाच्या क्षेत्रात तर 40-50% लोक सगळे आफ्रिकन अमेरिकन आहेत. तर हे त्या ठिकाणी बदल होण्याचे कारण असं आहे, माहीत आहे का, तिथे हे काळे लोक सैतानाचे पुत्र आहेत. मी एक शेवटचा मुद्दा मांडतो आणि थांबतो मी. काळे लोक हे सैतानाचे पुत्र आहेत आणि त्यांना तुच्छ मानलं पाहिजे, त्यांना लाथेखाली चिरडलं पाहिजे, त्या बुटाखाली रगडलं पाहिजे, अशा प्रकारचं जे काही त्यांना गुलाम म्हणूनच ठेवलं पाहिजे, स्लेवरी. हे सगळा संघर्ष तिथे स्लेवरीच्या, गुलामीच्या, हे यांना गुलाम समजायचे निग्रोंना, हे गुलामीच्या विरोधात त्या ठिकाणी संघर्ष झाला. आणि दुसरी गोष्ट माहित आहे का, तिथले सगळी जी मंडळी जी होती, हे जे सैतानाचे पुत्र आहेत, हे निग्रो मंडळी जी होती, हे सैतानाचे पुत्र आहे असं म्हणून त्यांना गणलं जात होतं आणि गोरे पण मानायचे. पण विज्ञानाचा फार तिथे विकास झाला, वैज्ञानिक विकास झाला, तंत्रज्ञानाचा विकास झाला आणि त्याने म्हटलंय की बायबलमध्ये असं लिहिलं गेलं की सैतानाचे पुत्र आहे, हे सगळं खोटं आहे, हा जिमक्रो वगैरे ना कायदा जो आहे बंद करून टाका, सगळा त्याला रद्दबातल ठरवा. आणि ते ठरवला आणि म्हणून त्यांना संघर्ष करत असताना गोरे लोक देखील मदत करायचे. महात्मा फुलेने लिहिलं आहे की त्या गोऱ्या लोकांना, त्यांनी गुलामगिरी जो लिहिलं आहे त्यांचा, त्या गोऱ्यांना मी अर्पण करतोय, उमरलं तर आहेत पण त्या गोऱ्यांना मी अर्पण करतोय की जे गोरे लोक काळ्यांच्या बाजूने लढत होते. आपल्या देशात मात्र असं झालं नाही. मनुस्मृती आजही म्हणते की ती काय अप्लिकेबल आहे, ती ग्राह्य ठरवल्या गेली पाहिजे, ती कालबाह्य झाली नाही आहे, ती खरी आहे. पण तिकडचा जिमक्रो वगैरे जो काय निग्रोंचा जो कायदा होता, गोऱ्या लोकांनीच म्हटलंय की नाही आहे, याला आपण डिलीट केलं पाहिजे, रिपील केलं पाहिजे, कॅन्सल केलं पाहिजे, म्हणून निग्रोंचा विकास झाला. तर आम्हाला हे करायचं असेल तर आपल्या देशामध्ये जे कालबाह्य आहे किंवा धर्माधिष्ठित जे काय नियम, कायदे, प्रथा, परंपरा हे सगळ्या टाकल्या पाहिजेत आणि सगळी माणसं सारखे असं म्हटलं, जसं निग्रोंना तिथं म्हणतात गोरे लोक, तसं आपण इथं म्हटलं तर आपला देश जगात सर्वात पुढे जाईल अशी माझी धारणा आहे की मला असं माझं मत आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.